तर छत्रपती संभाजीनगरमध्ये समन्यायी पाणी वाटप कायदा 2005 नुसार पाणी मिळवण्याचा मराठवाडा पाणी परिषदेनं एकमतानं निर्धार केलाय. प्रमोद मंदाडे गोदावरी अभ्यास गट समितीनं मराठवाड्याचं 7% पाणी कपात शिफारस अहवालावर परिषदेतर्फे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात याबाबत समाज प्रबोधन करून जाहीर कार्यक्रमाद्वारे समाजातील सर्व घटकांचं प्राधिकरणाकडे हजारोंच्या संख्येनं आक्षेप हरकती नोंदवण्याचं ठरवलेलं आहे. मराठवाडा पाणी परिषदेच्या पुढाकारांना जलतज्ञ यारा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास भवन येथे बैठक सुद्धा पार पडली. या बैठकीमध्ये सर्वजण मराठवाड्याच्या पाण्यासाठी आक्रमक असल्याचं दिसून आलं आणि त्याचमुळे ऐन उन्हाळ्यात मराठवाड्याचा पाणी प्रश्न तापणार हे निश्चित असल्याचं बघायला मिळतंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गौरव साई सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, आपण सध्या पाहतोय खरं तर ऐन उन्हाळ्यात पाणी प्रश्न आता तापण्याची शक्यता आहे, कारण पाणी परिषदेनं अनेक खरं तर मुद्दे यामध्ये उपस्थित केल्याचं बघायला मिळतंय. आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलाय.
अगदी खरे गौरी, आपण जर पाहायला गेलं तर ऐन उन्हाळ्यामध्ये मराठवाड्याचा पाणी प्रश्न तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, कारण मराठवाडा पाणी परिषद समितीने मराठवाड्याला समन्यायी कायद्यानुसारच पाणी देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे आणि जायकवाडीवर एक प्रकारे अन्याय होत असल्याचं मत देखील या पाणी परिषद समितीने व्यक्त केलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर मराठवाडा पाणी परिषद समितीची नुकतीच बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये जो शिफारस करण्यात आली की मराठवाड्याचे 60% पाणी कपात करण्यात यावं, यावर या अहवालावर त्यांनी आपले हरकती आणि प्रस्ताव जे आहेत ते नोंदवलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यातून या शिफारसीवर हरकती नोंदवण्याचे काम जे आहे ते करण्याचे ठरलेले आहेत आणि मराठवाड्याचं जे पाणी आहे ते मराठवाड्याला पूर्ण देण्यात यावं आणि त्यासाठी मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये याबाबत समाज प्रबोधन देखील केले जाणार आहे आणि जे काही हरकती आहेत ते मोठ्या प्रमाणात नोंदवण्याचं आवाहन देखील या बैठकीमध्ये करण्यात आलेलं आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर यामुळे येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये मराठवाड्याचा जो पाणी प्रश्न आहे तो तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गौरी.
नक्कीच गौरव, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.